दादा, इकडे पाहतो का तू? इकडे आला का? ममम प्यायचं का तुला? ममम प्यायचं?
घर आहे पाहिलं त्याला.
चल ममम पी, चाल.
त्यांना माहिती आहे म्हणलं तोंडावर आजी आजी करते, अं, मागे बदल बाजी करते. तोंडावर एक बोलते म्हणलं, मागे एक बोलते. मला माहिती आहे म्हणलं गल्लीतल्या कशा आहेत इमानदारी म्हणून. रामला इथं राहायचं का कसं करायचं सांगू. असं बोलत नाही दादा, हे बोलते बोलून राहिलं.
तर मम्मम ममम नाही प्यायचं का? नाही, नको पिऊ.
मला म्हणलं नाही असं. मग काय मी म्हणलं काय मला म्हणलं राहिली म्हणलं माय तू संस्कार कसे म्हणलं चुपचापच बसली रे, ताकद झाली की बोललीच नाही. आज खाणार आहे आता नाही गेलाच आता. आता तू गेला बेट्या, आता तू लांबालाच का गेला आता? आता तुला पाय कशी खिचते मी तुला तुला बारीक पिसते आता. पाय पाय तिकडं पाय. बोच काही करतो अजून, बोच काही करतो. त्या गावाला डसते चांगली, याच्या गावाला डसते चांगली, याच्या गावाला डसते चांगली. अहो ग्लास आणेल, ग्लास आणेल, ग्लास ग्लास. हा याच्या गालाला डसते चांगली, याच्या गालाला डसते चांगली. पेटी भूक लागेल बरं का याला पात्यात धरता जरा. यो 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 येते येते याला हाते धरून चांगलं कुत्र्याला. येऊ का गदा? याच्यावर पाहते धरतात जरा. आले आले मी, तू दम धर धर सांगते त्या तुला दाखवते. आ माय काय झालं, काय झालं? संडास केली टोपला भर. म्हणून मी म्हणते शिकर ना, येऊ का काय करता शिक.
देगावची आई.
मामाकडे आला. बाबा तुमची माहिती लय फालतू बोलून राहिली लोक आणि मी ऐंशी रुपये दिले का लगे का? मी आई आंबे आणा ना, मग ते हे पट्टी देते आणि आंबे काही चांगले नाही म्हणजे आणायचे नाही हे सांगा ना. आणि आंबे काही चांगले नाही आहे. मी मग ऐंशी नाही दिले म्हणतो त्या पायाला दिले का? म्हणजे त्या पायाला कशाला दिली? मावशी म्हणे निशा तू काय कर म्हणे ते होते. अरे आलाच का तो माझ्याकडं? तू पळतो का नाही तिकडं?
मुतली बाई तू कधी मुतली, कधी मुतली तू? नाना पॅन घालता का आम्हाला?
काय आणि ती संपली का देते म्हणे का मग?
हा ती खाय म्हणे बाबा. मी म्हणलं कोणाला देऊ नका. नाही नाही मी कोणाला नाही देणार, ती होते मी तुला देते.
मग हे शंभर रुपये घेतले दिले का?
हा शंभर पाच दे, तुझे पाच रुपये देऊन टाक. कशाला दिले बाई? मी म्हणलं नाही हो बाई, चांगलं नाही वाटत मला. कशाला कोणाला करू बाई, तू तर लेखी ये ग लगे मग शंभर रुपये मग परत तू राहिली. मी नाही तसं नाही.
दाद्या तिकडे जायचं नाही बाहेर.
अहो ती तो आरबळी बर का, ती आरबळून गेली, तिची डोकं ठेवलं आता ती झालं आरबळणी.
पण दादा चहा
अय अय चला इकडं नेक तिला चला. पण आपण कॉडी कुठे येतो पाच यायला चांगले. <laughs> यो मोगरा मत पोरगो आहे ना, भिंक आहे कुत्र मग पोरग माझ्या ते ना नाही सावली पडून नाही येतो. नाना चहा देऊ दे आपला टाइम पास तिकडे जाऊ द्याला.
आज लयच खेळू राहिलं ते आज.
हा ठेवला पोट धरून बरे आहे त्याचं, त्या सिरप पाहिजे ना.
सांडेल नाही त्यांना कालच्या वाणी?
हा हम्म?
कालच्या वाणी सांडेल नाही का?
अगं नाटक करू लागलं, नाकात गेलं तर काय? हा मला वाटलं काय.
चाल इकडे ये दाद्या. दादा मम्मम प्यायचं नाही का? दोन्ही बी काम हो जाईन ना मग.
हा असं म्हणजे लाईन गेली तर काम करू शकतो नंतर.
पण त्याला काय करायचं, चार्जिंग झाली का ते ते मग ते बंद करायचं त्याला दिवसा. ती चार्जिंग उतरून द्यायची तिची थोडी, चार्जिंगवर चालून द्यायचं त्याला.
हो ना.
तर नाही तर लाईनीवरच चालायचं आणि लाईन गेली की मग ते हे होऊन जाईन ना.
नाही हो, आज पाणी आहे.
मग आता काल पाणी आणलेले ना
अहो पाणी खाली झालं ना सगळं.
पुरतं हे काय.
हा कसं पुरण ते रात जायची ना अजून.
मग रात जायचं तर मला सकाळ लागत लागत, नंतर थोडी लागत, उद्या संध्याकाळी घेऊन घ्यायचं उजूक.
हम्म. घे बाई, हा अजून घे पिल्लू, हा अजून घे. हा <laughs> थोडी बाय ग शानाडी. अहो त्याला वाटलं काही खायला ते घेतला मातीचा कागद आणि म्हणून म्हणतो दे मला. लगे आल्याबरोबर बापान ठेवलं इथं आणि लगेच त्याने मातीचा कागद काढला. हा लगेच दे मला म्हणे खायला. वाटतं पिल्लू खायला आले म्हणतं बाई नुसतं गाठी शिवाय आणली पटकन.
तेव्हा तिकडे हे बाय हे बाय हे बाय ते खायला काय तिकडे ते बाय.
द्या फोकून.
आता ते तिथं पोट भरेल त्याचं ना, ते इकडे तिकडे फेकू राहिलं पाहिजे आता.
हम्म.
दादा या बाय.
तू तोंड भरून शिल्लक पेली ना, म्हणून माझं राहिलं.
दादा.
पोटात आहे ते वाटीकच धरेल. गच वाटी पाजली आज. आज सोडत नाही त्याला. तरी सांडून द्यायचं त्यानं. काय करतो हे काम झालं काय काय.
दादा ये घे. दादा ये घे.
झाले बाजूला.
दादा, दादा टाटा कर. दादा टाटा, टाटा कर, कर टाटा कर ना. चला बाय मित्रांनो.